महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना ही केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत काम मागणाऱ्या लाभार्थ्यांना अकुशल रोजगार पुरवला जातो. यामध्ये शंभर दिवसांपर्यंत रोजगाराची हमी केंद्र सरकारची असते, त्यानंतरची रोजगारची हमी राज्य सरकार देते. या योजनेतील संपूर्ण कामकाज हे संगणकीकृत लाभार्थ्यांच्या बँक खात्यात त्यांच्या मजुरीची रक्कम जमा होते. हे सर्व कामकाज पारदर्शक पद्धतीने केले जाते. या योजनेअंतर्गत सार्वजनिक तसेच वैयक्तिक कामे देखील घेता येतात. बेरोजगारांना रोजगार निर्माण करून देणे, त्याबाबत शाश्वत मत्ता निर्माण करणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. जॉब कार्ड करण्यासाठी पात्रता तर ग्रामीण भागातील रहिवासी असावा, वय वर्ष अठरा पासून पुढे असावे, अंगमेहनतीचे काम करण्याची तयारी असावी. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा ही भारत सरकारद्वारे लागू करण्यात आलेली एक रोजगार हमी योजना आहे. यात ग्रामीण भागातील कुटुंबांना प्रत्येक आर्थिक वर्षात किमान शंभर दिवसांची रोजगाराची हमी दिली जाते. मजुरी प्रतिदिन दोनशे वीस रुपये असते. तर मनरेगाचा मुख्य उद्देश आहे की ग्रामीण भागातील लोकांची क्रयशक्ती वाढवणे आहे. यात असंघटित तसेच संघटित क्षेत्रातील लोक सुद्धा सहभागी होऊ शकतात, जे गरीब रेषेखाली आहेत किंवा या योजनेत महिलांसाठी एक तृतीयांश जागा राखीव आहे. ग्रामपंचायत स्तरावर देखरेख करण्याचे काम सोपवण्यात आलेले आहे. कंत्राटदारांच्या सहभागावर हे काम निर्बंध आहेत. जलसंधारण, दुष्काळ निवारण आणि पूर नियंत्रण यांच्यासारख्या कामांना प्राधान्य दिले जाते. अर्जदाराला निवासस्थानापासून पाच किलोमीटरच्या आत रोजगार उपलब्ध करणे आवश्यक आहे. किमान वेतन कायद्यानुसार मजुरी दिली जाते. जर पंधरा दिवसांच्या आत काम उपलब्ध करून दिले नाही तर अर्जदार बेरोजगारी भत्त्यासाठी पात्र आहेत. मनरेगा मुख्यतः ग्रामपंचायती जीपीद्वारे लागू केली जाते. मनरेगा योजनेचे फायदे: रोजगाराची हमी, आजीविकेचे साधन, ग्रामीण विकास, आर्थिक स्थिरता, महिलांसाठी रोजगार, सामाजिक सुरक्षा. इच्छुक व्यक्ती आपल्या संबंधित ब्लॉकमध्ये याच्यासाठी अर्ज करू शकतात. अर्ज करण्यासाठी तुम्हाला संबंधित ग्रामपंचायतीमध्ये याचा अर्ज करावा लागतो. तसेच या योजनेची माहिती अनेक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही माहिती अनेक लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून अधिकाधिक लोक या योजनेचा फायदा घेऊ शकतील. Thank you.